नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नारळाची चटणी बनवणार आहे. ही चटणी खायला अतिशय छान असते आणि बनवायला अगदी सोपी आहे. तर इथे मी ओला नारळ घेतला आहे, तो अशा पद्धतीने कट केलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळ टाकते. त्याचबरोबर इथे मी तीन ते चार मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही याच्यामध्ये ॲड करते. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तीही याच्यामध्ये ॲड करत आहे. यानंतर इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, ते याच्यामध्ये ॲड करते. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, तेही याच्यामध्ये ॲड करते आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, तर हा छोटा ग्लास आहे तो याच्यामध्ये ॲड करते. हे आपण मिक्सरला छान बारीक करून घेऊया. सर्व साहित्य मिक्सरला बारीक केलेलं आहे. तर आता मी एका बाउलमध्ये हे बारीक केलेलं काढत आहे. मला थोडीशी चटणी घट्ट वाटत होती म्हणून मी थोडंसं पाणी अजून ॲड केलं होतं बारीक करताना. इथे पाहू शकता अगदी छान चटणी तयार झालेली आहे. आता आपण या चटणीला तडका देऊया. तडका देण्यासाठी मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल एक टेबलस्पून टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्येच मी आता पाव चमचा मोहरी ॲड करते. मोहरी चांगली तडतडलेली आहे. याच्यामध्ये एक सुकी लाल मिरची ॲड करते. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं. आता हा तडका आहे तो आपण या चटणीवरती टाकायचा आहे. ते पाहू शकता आपली छान नारळाची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी मेदू वडा बरोबर खायला छान लागते, तसेच इडली बरोबर खायला छान लागते. त्यानंतर आपण डोशाबरोबरही खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो. अगदी खमंग तयार होते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा.
माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.